मला माझ्या सरांचा फोन आला की तुला गडचिरोलीमधल्या गावात जाऊन पिकांची पाहणी करायची आहे आणि तेथील रिपोर्ट तयार करून मला 2 दिवसात द्यायचा आहे. मी लगेच दुसऱ्या दिवशी गडचिरोलीमधून माझी दुचाकी घेऊन निघालो. मी एका पीक विमा कंपनीत काम करत होतो, त्यामुळे माझे दौरे वेगवेगळ्या गावी होत असत. आधी मी नागपूर जिल्ह्यात नोकरीला होतो. आता माझी बदली गडचिरोलीत झाली होती. आज माझा दौरा गडचिरोलीपासून 60 किलोमीटर असणाऱ्या हिंदखेड या गावी होणार होता. मी माझी बॅग खांद्याला अडकवली आणि दुचाकीला किक मारून हिंदखेड या गावाकडे निघालो. माझ्यासाठी हा एरिया खूपच नवीन होता, कारण या विभागाकडे माझा हा पहिलाच दौरा होता. मी ऑफिसमधून निघालो तेव्हा दुपारचे 12 वाजले होते आणि मला पोहोचायला कमीत कमी 2 तास तरी लागणारच होते, म्हणजे 2 वाजणार होते. नंतर 3 वाजेपर्यंत मी माझे काम आटोपून तिथून निघणार असं मी वेळेचं निदान लावलं होतं. पण आपण जे ठरवतो ते कधीच होत नाही. अर्ध्या तासानंतर माझी गाडी ग्रामीण भागाकडे लागली. गडचिरोली म्हटलं तर जंगली क्षेत्राचा भाग, रस्तेही ओबडधाबड आणि अचानक माझी दुचाकी बंद पडली. अरे, आता हिला काय झालं? मी गाडी हँडल धरून हलवून पाहिली. कानाला पेट्रोल असल्याचा आवाज आला. गाडीत पेट्रोल तर आहे, मग काय झालं? मी खरं सांगतो, मला गाडीमधलं एवढं काही समजत नव्हते. म्हणजे माझा वाहनामध्ये कुठलाही रस नव्हता. मी फक्त त्याकडे आपली सोय म्हणून पाहायचो. माझ्या समजण्यात जे होते ते मी केलं. कॉक बंद आहे की चालू आहे ते चेक केलं, पण काहीच झालं नाही. तेवढे तरी बरे की वेळ दिवसाची होती. मी गाडी रोडच्या साईडला लावली आणि गुगल मॅपमध्ये जवळपास कुठले गाव आहे का ते मी बघायला लागलो आणि माझ्या तोंडातून एकच शब्द निघाला, बापरे, 15 किलोमीटर. मागे जायचे तर तेही बरेच लांब होते. एखादा मेकॅनिक आणून गाडी चालू करावी यासाठी मी रोडवरील जाणाऱ्या गाड्यांना हात दाखवत होतो, पण किमान अर्ध्या तासानंतर एकाने गाडी थांबवली. तो एक चारचाकीवाला होता. त्याने मला पुढच्या गावापर्यंत लिफ्ट दिली. पण जसं मी गावाच्या स्टॉपवर आलो तर एकही दुकान मला दिसत नव्हतं. फक्त एक छोटी चहाची टपरी मला दिसत होती. तिथे एक म्हातारा चहा बनवीत मला दिसला. मी तिकडे गेलो आणि त्या आजोबांना म्हणालो, आजोबा, माझी एक मदत कराल का?
हा बोला ना साहेब, ते आजोबा म्हणाले. माझी गाडी बंद पडली आहे, एखादा मेकॅनिक मिळेल का गावात? हो हो आहे ना, माझ्याच ओळखीचा आहे, असे म्हणत त्या आजोबांनी त्यांच्या मोबाईलमधून कोणाला तरी फोन लावला. 2 मिनिटांनी त्यांनी फोन ठेवला आणि ते म्हणाले, बसा साहेब, येईलच मेकॅनिक 15 मिनिटात, दुसऱ्या गावात गेलाय तो. मी त्याच आजोबांच्या टपरीत बसलो. लाकडांच्या पाटल्या ठेवून टेबल बनवली होती, वरून ताडपत्रीचं छत. मी बराच वेळपासून प्रवास करून दमलो होतो. तेथीलच जगातील पाणी ग्लासात घेत मी 2 ग्लास पाणी प्यायलो. तेव्हा कुठे मला ताजेतवाने वाटत होते. तोच आजोबांनी मला ग्लासात गरम चहा दिला. खरे तर मी बाहेर कुठे चहा पित नाही, पण त्या वाफाळत्या चहाला आणि त्यातून येणाऱ्या इलायचीच्या सुगंधाला मी नाहीच म्हणू शकलो नाही. चहाच्या एकाच घोटात मी चहाची चव ओळखली. एकदम चविष्ट होता चहा. ग्लास हातात घेत मी टपरीच्या बाहेर आलो. हे गाव निसर्गाने वेढले होते. उंच हिरवे डोंगर, थंड हवा, अगदी प्रसन्न वातावरण. त्यामुळे मी विसरूनच गेलो होतो की मला हिंदखेड गावी जायचे आहे. माझ्या चहाच्या शेवटच्या घोटावर एक दुचाकी तेथे येऊन उभी राहिली. त्या माणसाच्या कपड्यावरून मी एका क्षणात त्याला ओळखलं की तो मॅकॅनिक आहे म्हणून. मी लगेच त्याच्या दुचाकीवर बसून माझ्या गाडीजवळ आलो आणि त्याने गाडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे ते पाहायला सुरुवात केली. आणि या सर्व गोष्टीमध्ये मला 3 वाजले. फायनली माझी गाडी चालू झाली आणि मी पुढच्या रस्त्याला निघालो. हिंदखेड गावात पोहोचायला मला 4 वाजले. ज्यांच्या शेतातील पाहणी करायची होती त्यांना मी फोन केला आणि मी आधीच उशिरा आलो होतो, त्यामुळे मला हे सगळं करायला जवळपास 6 वाजले होते. सूर्य मावळतीला आला होता, पण मला आजच्या आज हे काम पूर्ण करायचं होतं. शेवटी कसे तरी करून मी ते काम आटोपले आणि मी त्या गावातून संध्याकाळी 6:30ला निघालो. पोटात कावडे ओरडत होते. कामाच्या भानगडीत मला खायलासुद्धा वेळ मिळाला नव्हता. रोडवरच एका हॉटेलात चांगला 2 प्लेट नाश्ता केला. तेथून निघालो तेव्हा चांगलाच अंधार पडला होता. अंधारल्या रोडवर वाहनांची वर्दळ नाहीच्या बरोबरच होती. मी 20 किलोमीटर दूर त्या गावापासून आलो होतो. काम झाले याचा मला आनंद होता, पण काहीच वेळात तो आनंद नाहीसा झाला. पुन्हा गाडी आवाज करत काही दूर जाऊन बंद पडली.
अरे नाही नाही, आता नको बंद पडू, मी खूपच त्रासिक आवाजात बोललो. पण गाडी बंद पडली. मला आता इतका राग आला होता की मी रागाने शिव्या देत होतो आणि 2-4 लाथासुद्धा गाडीला मारल्या. पण त्याने माझ्या संकटात भर पडली. माझ्या पायाला जखम झाली आणि मी पाय धरत आणि त्या जखमेमुळे होणाऱ्या त्रासाला सहन करत रळकुंडीला आलो होतो. थोडा वेळ गेला आणि स्वतःला सावरत डोके शांत ठेवत मी विचार करू लागलो की गाडी चालू कशी करायची. पुन्हा गाडीवर बसलो, पण किक मला मारता येणार नव्हती. माझा उजवा पाय चांगला सुजला होता आणि माझ्या गाडीला फक्त किक होती, स्टार्टर नव्हते. त्या अंधारात मी आणि ती बंद पडलेली गाडी होती. पूर्ण रस्ता सुनसान होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला काट्यांची झुडपे होती. रातकिडे किरकिर करत होते आणि 10 मिनिटे झाली तरी या रस्त्याने एकही वाहन अजूनपर्यंत गेले नव्हते. मी खिशातील मोबाईल काढला. रात्रीचे 8:30 वाजले होते. कमाल आहे, फक्त 8 वाजलेत आणि साधं ट्रॅफिक नाही या रस्त्यावर. त्या मेकॅनिकचा नंबर घ्यायला हवा होता आपण, पण यार कुठे माहीत होतं की ही गाडी पुन्हा बंद पडेल म्हणून. मी स्वतःशीच म्हणालो. मी रस्त्यावरून कुठली दुसरी गाडी येते का ते पाहू लागलो आणि काहीच वेळात माझ्या चेहऱ्यावर एक समाधानाची लकीर उमटली. एक लाल रंगाची ST बस त्या रस्त्यावरून येत होती. मी लंगडत रस्त्यावर आलो आणि त्या गाडीला हात दाखवत होतो. ती गाडी अगदी वेगात होती. आता ती फारच जवळ आली होती आणि त्या गाडीच्या आत असलेलं गडचिरोली नावाचा बोर्ड दिसलं. मला वाटलं तो ड्रायव्हर गाडी थांबवेन, पण झटकन ती गाडी माझ्या अगदी जवळून काही दूर गेली. हेल्प, प्लीज गाडी थांबवा, झटकन माझ्या तोंडातून हे शब्द निघाले आणि त्या ST बसच्या ब्रेक लागण्याचा आवाज मला आला. माझ्यापासून काही अंतरावर जाऊन ती ST बस थांबली आणि गाडीचा दरवाजा उघडला गेला. मी पटकन माझ्या गाडीचे हँडल लॉक केले आणि त्या बसजवळ जाऊ लागलो. बसमध्ये लाईट बंद होती, त्यामुळे आतमधील प्रवासी मला दिसत नव्हते. मोठ्या मुश्किलीने मी त्या बसजवळ आलो. पाय वेदनेने ठणकत होता, पण किमान आपण घरी जाऊ याचे एका प्रकारे बरे वाटत होते. मी दरवाजाजवळ आलो तेव्हा कंडक्टर एकसारखा समोर पाहत होता. त्याची नजर माझ्याकडे नव्हती. अगदी एखादा मातीचा पुतळा बसवल्याप्रमाणे तो कंडक्टर वाटत होता.
मला वाटले त्याचे लक्ष नसेल म्हणून मीच त्याला म्हणालो, धन्यवाद कंडक्टर साहेब. पण तो कंडक्टर एक नाही किंवा दोन नाही. मी आता गाडीत सगळीकडे नजर फिरवली. सगळे प्रवासी त्याच कंडक्टरसारखे बसून होते. मला आता भीती वाटू लागली होती की आपण चुकीच्या गाडीला तर नाही ना हात दाखवला. पण नंतर विचार आला की दुसरे वाहन मिळणार का आपल्याला? एकतर रात्र, त्यात आपली हालत खराब, त्यापेक्षा गाडीत बसलेलं बरं. मी विचार केला नाही आणि गाडीच्या पायऱ्या चढलो. मी वर आलोच असेल की मागून झटकन दरवाजा लागला. त्या अचानक आलेल्या आवाजाने मी दचकलो आणि मी मागे वळून पाहिलं. दरवाजा आपोआप लागला होता, कारण कुठेही हालचाल नव्हती. मी पुन्हा समोर पाहत कुठे जागा मिळते का ते पाहू लागलो. पण जागा शोधताना माझ्या लक्षात येत होतं की त्या बसमधील सगळ्या लोकांचे लक्ष माझ्याकडेच आहे. मला जरा विचित्रही वाटलं. मी दुर्लक्ष केले आणि कंडक्टरला म्हणालो, काका एक तिकीट द्या, गडचिरोली. मी माझ्या खिशातील पैसे काढले आणि त्यांच्या समोर धरले. आता कुठे कंडक्टरने माझ्याकडे पाहिले आणि तो जरा रागात येत म्हणाला, गाडी तेथे थांबणार नाही. त्यावर मला जरा आश्चर्य वाटलं. अहो काय बोलताय काका, गाडी तर गडचिरोलीत जाणार आहे ना? अहो बोर्ड पाहून चढलोय मी. मी त्यांना म्हणालो. मी म्हटलं ना की गाडी नाही थांबणार म्हणून तिथे. तो कंडक्टर आता त्याच्या सीटवरून उठून रागाने मला म्हणाला. मला आता खरंच त्याची भीती वाटली. मला वाटले की आपण चुकीच्या गाडीत बसलोय, म्हणून मी त्यांना म्हणालो, ठीक आहे काका, पण मग ही गाडी कोणत्या गावाला चालली आहे? त्यावर ते काका म्हणाले, ही गाडी कोणत्याही गावाला जात नाही, फक्त ती निरंतर चालत राहते आणि प्रवासी घेत राहते. काय? अहो काय बोलताय, थांबत नाही म्हणजे? मला आता त्या कंडक्टरचा फारच राग आला होता, पण मला वाटले तो कंडक्टर जरा वेडा आहे, म्हणून मी त्याला जास्त काही न विचारता आपले पैसे परत खिशात टाकत मागे कुठे जागा मिळते का ते पाहिलं. त्या गाडीत फक्त एकच मागची सीट दिसत होती, जिथे एक जागा होती. त्याही सीटवर एक माणूस होता, पण त्याच्या बाजूलाच एक जागा होती. मी तिथे जाऊन बसलो. तो माणूसही माझ्याकडेच पाहत होता. मी त्याला म्हणालो, अरे भाऊ, हा कंडक्टर जरा वेडा आहे का? मला म्हणतोय की गाडी कुठेही थांबणार नाही आणि तिकीट मागितले तर तिकीटही दिली नाही. तो माझ्याकडे पाहून हसला आणि म्हणाला, खरे बोलले ते, कुठेही गाडी थांबणार नाही. अरे भाऊ, तू तरी खरे सांग मला, मगापासून पाहतोय सगळे लोक विचित्र नजरेने पाहताय मला.
मी खरेच बोलतोय. मी गेले 10 वर्षापासून या गाडीमध्ये प्रवास करतोय. ना माझे स्टॉप आहे ना मला घरी जाण्याची घाई. आणि परत तो व्यक्ती हसला. आता मला त्याच्या बोलण्यावर जरा हसू आले आणि मी म्हणालो, प्रँक करताय का तुम्ही सगळे माझ्यावर, बरोबर ना? नाही भाऊ, हा कुठलाही प्रँक नाही. अगदी तुझ्यासारखेच मी सुद्धा 5 वर्षापूर्वी याच रस्त्यावरून जात होतो. माझी आई गडचिरोलीच्या सरकारी दवाखान्यात भरती होती. मी माझी लुना गाडी घेऊन जात होतो, माझे शेतातील कामं आटपून. पण रात्र झाली होती. रात्रीचे 9 वाजले होते. या रस्त्यावरून रात्री जास्त करून कोणी प्रवास करत नाही, पण मला त्या दिवशी जावे लागले आणि भर रस्त्यात माझी गाडी बंद पडली आणि मी तिथेच अडकलो. तेव्हा मला समोरून एक बस येताना दिसली. मी त्यामध्ये बसलो. ते आजपर्यंत कधी उतरू शकलो नाही. त्याच्या बोलण्यावर माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. अहो, हे काय बोलताय भाऊ? मी इतका घाबरलो होतो की मला काही सुचत नव्हतं. मी माझी बॅग घेतली आणि धावत गाडीच्या दरवाजाजवळ आलो आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागलो. पण असं वाटत होतं की दरवाजा जणू कोणी वेल्डिंगच करून ठेवला असावा, कारण त्याची साधी कडीसुद्धा माझ्याकडून हलत नव्हती. मी आता रळकुंडीला आलो होतो. आपण आता वाचणार नाही याची मला जाणीव होत होती. मी त्या मुर्द्यांच्या बसमध्ये फसलो होतो, जिथून कोणाची सुटका नव्हती. मी परत माझ्या जागेवर येऊन बसलो आणि त्या व्यक्तीला म्हणालो, भाऊ, आता पुढे काय होणार? त्यावर तो मला म्हणाला, पुढे जाऊन या बसचा अपघात होईल आणि ही बस जळून खाक होईल. ते ऐकताच माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. म्हणजे आपला इतका भयानक मृत्यू? हा विचार करूनच माझ्या अंगावर काटा आला. माझ्या डोळ्यातून अश्रू येत होते. मी माझा मोबाईल काढला आणि माझ्या मुलामुलींचा, बायकोंचा फोटो पाहत मी जोराने रडत होतो. मी त्यांच्याशी शेवटचे बोलूही शकत नव्हतो, कारण मोबाईलमध्ये नेटवर्क नव्हते. असणारही कसे? मी अशा बसमध्ये होतो जिथे आजूबाजूने फक्त भूतं बसली होती. तेवढ्यात तो माझ्या बाजूचा व्यक्ती मला म्हणाला, जर तुला तुझा जीव वाचवायचा असेल तर पुन्हा एखाद्या प्रवाशाची वाट पाहावी लागेल. मला जगण्याची संधी मिळाली नाही, पण ती संधी तुझ्याकडे आहे. पण जर अपघात होण्यापूर्वी कोणताही प्रवासी आला नाही तर तू मरशील. त्याची ही गोष्ट ऐकून माझ्या जीवात जीव आला. आपल्याकडे जगण्याची संधी आहे पाहून मनात एक जगण्याची आशा आली आणि मी कोणी प्रवासी मिळते का याची वाट पाहू लागलो.
तेवढ्यात मला जाणवलं की गाडीमधून कसला तरी धूर निघत आहे. मी माझ्या सीटवरून उठलो तेव्हा मी पाहिले की त्या गाडीमध्ये बसलेल्या सगळ्या लोकांचे चेहरे जळल्यासारखी झाली आहे आणि ते चेहरे फारच भयानक दिसत होती. तो माझ्या बाजूला बसलेला व्यक्तीसुद्धा फारच भयानक दिसत होता. त्याच्या चेहऱ्याची कवटीच मला दिसत होती आणि मांस जळल्यासारखा वास येत होता. त्याच्या हातापायातून धूर निघत होता. त्याच्या भयानक चेहऱ्याने तो मला म्हणाला, जा दरवाजाजवळ जा, कोणीतरी प्रवासी समोर उभा आहे, बस थांबणार. मी पटकन माझी बॅग घेतली आणि धावतच दरवाजाजवळ आलो. कंडक्टरच्या शरीराने तर आता पेट घ्यायला सुरुवात केली होती आणि तो त्या भयानक चेहऱ्याने माझ्याकडे पाहून हसत होता. तोच गाडीचे कचकन ब्रेक लागले आणि गाडी थांबली. कचकच करत गाडीचे दार उघडत होते. बाहेर एक माणूस उभा होता. त्याच्या हातात बॅग होती आणि तो म्हणाला, भाऊ, ही बस गडचिरोलीत जाणार आहे ना? मी त्याला आणखी पुढे काही बोलायच्या आतच त्याच्या अंगावर झेप घेतली. तो आणि मी रस्त्याच्या बाजूने पडलो. तो उठला आणि रागाने म्हणाला, अरे काय वेडा वगैरे आहेस की काय? असं म्हणत तो अंग झटकू लागला आणि बसकडे जाऊ लागला. मी पुन्हा उठत कसे तरी त्याला रोखून धरले आणि त्याला म्हणालो, नाही भाऊ, नको चढूस त्या बसमध्ये, भुताटकी बस आहे ती. तिथपर्यंत त्या बसने पटकन पेट घेतली. आता तो व्यक्तीसुद्धा गाडीच्या दूर झाला. त्या पेटलेल्या बसचा दरवाजा बंद झाला आणि ती बस झटकन तिथून निघून गेली. पण जाताना त्या गाडीमधील तो व्यक्ती भूत ज्याच्याजवळ मी बसलो होतो, तो त्याच्या पेटलेल्या अंगाने मला हाताने हातवारे करत होता. त्याने माझे प्राण का वाचवले हे मला माहीत नाही, पण मी त्याचे मनोमन आभार मानत होतो. आता तो गाडीमध्ये बसणारा व्यक्तीसुद्धा फारच घाबरला होता. मी त्याला शांत हो म्हटलं आणि पूर्ण प्रसंग त्याला सांगितला. तोही फारच घाबरला होता. आम्ही दोघेही चालत चालत पुढे निघालो. पुढे एक ट्रक आम्हाला येताना दिसला. त्याला आम्ही लिफ्ट मागितली आणि आम्ही गडचिरोलीकडे निघालो. मित्रांनो, तुम्हाला ही bhaykatha कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका भयकथेसोबत.